नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज घरचा स्वाद तुमच्यासाठी स्पेशल डिश घेऊन आला आहे, तीच म्हणजे तांदळाची खीर. चला मी तुम्हाला साहित्य दाखवते. या प्रकारे मी इथे ड्रायफ्रूट्स घेतले आहेत, काजू आणि बदाम, आणि हे आपण जसे तुम्हाला हवे तसे तुम्ही बारीक किंवा उभे असे चिरून घेऊ शकता. ह्या प्रकारे इथे मी हे चिरून घेतलेले आहेत आणि हे छोटे छोटे दाणे ह्याचे करून घेतलेले आहेत. आता आपण साहित्य पाहून घेऊयात. या प्रकारे इथे मी धुतलेला तांदूळ घेतलेला आहे, जो मी आधीच दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याचबरोबर आपण जे बेदाणे घेतले होते ते आणि दोन वाटी साखर, त्याचबरोबर वेलची पूड. आता आपण तांदूळ मिक्सरला वाटून घेऊयात. जास्त ग्राइंड नाही करायचं आहे, जस्ट हलकंसं एकदाच आपल्याला ऑन करून लगेच बंद करायचं आहे. आता ह्याचबरोबर मी थोडंसं हलकंसं पाणी टाकते. तुम्ही पाहू शकता थोडंसंच पाणी टाकलेलं आहे आणि ग्राइंड करून घेऊयात. आपण पाहू शकता मी आधीच दूध आधी मी एकदा उकळून घेतलं होतं. आता मी पुन्हा ह्याला थोडंसं तापवून घेते आणि हे तापल्यानंतर मी ह्याच्यामध्ये दोन वाट्या आपल्या जी आपण साखर घेतली होती ती साखर आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. ह्याचबरोबर मी बेदाणे आपण जे कापले होते ते मी आता हे बेदाणे ह्याच्यामध्ये ॲड करते आणि हे मिक्स करून घेते आणि त्याचबरोबर मी ह्याच्यामध्ये वेलची पूड ॲड करते. या प्रकारे इथे बघू शकता मी इथे वेलची पूड ॲड केलेली आहे. आणि ऑप्शनल आहे, जर तुम्हाला कलर ॲड करायचा असेल तर तुम्ही कलर देखील ॲड करू शकता. आता इथे मी एक उकळी येऊन दिली आहे आणि त्याच्यामध्ये थोडासा हलकासा कलर ॲड केला आहे आणि ह्याचबरोबर मी तूपही टाकलेलं आहे. ऑप्शनल आहे कलर आणि तूप, जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तूप ॲड करा, पण तूप ॲड केलं तर एक छानसं असं फ्लेवर पण येतो आणि टेस्टीला पण छान लागतं. आणि जरी नाही टाकलं तरी पण चालेल, पण मी इथे ॲड केलेलं आहे. या प्रकारे आपल्याला दोन ते उक दोन ते तीन उकळी येऊस्तोवर हे शिजवून घ्यायचे आहेत तांदूळ. तुम्ही बघू शकता हे मी मिश्रण तांदळाचं जे आपण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते मी इथे मिक्स केलेलं आहे. आणि आपल्याला तांदूळ हा तीन ते चार उकळीमध्ये शिजतो आरामात आणि आपल्याला ह्याच्यातच तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आता हे मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे आणि हे मस्तपैकी उकळी येऊस्तोवर आपल्याला ह्याला ढवळायचं आहे. आपण पाहू शकता या प्रकारे आपली खीर ही तयार होत आलेली आहे. हा तांदूळ छानपैकी शिजला आहे आणि आपल्याला आता चेक करायचा आहे की आपला तांदूळ हा शिजला आहे की नाही. तर ह्या प्रकारे आता तुम्ही बघू शकता मी चेक करणार आहे की हा तांदूळ शिजला आहे की नाही. आता मी चेक केलेला आहे, हा तांदूळ एकदम छान असा मऊसर शिजलेला आहे. ह्याच प्रकारे आपली ही खीर जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्ही खीर ही पाहू शकता. जर तुम्हाला माझी खीर आवडली असेल आणि तुम्हाला ही रेसिपी खरंच जास्त आवडली असेल तर प्लीज तुम्ही घरचा स्वाद ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.